ईशान आलाय पहा, तुमच्या सगळ्यांचा लाडका. काय म्हणतोय आता पाहूयात. काय रे बबली? हा हा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा असं गाणं लागले ना, तर मला म्हणतोय ते डी जे लागलाय तिकडं, मला म्हणतोय मम्मी डान्स करायला जाऊ. ईशान, मला झोक्यात कुणी बसवलं? तू बसवलं होय? आणि तू मला बसवलं झोक्यात आणि गेला बाबा तू पळून. आता मला झोका कोण द्यायचं? ईशान देतोय पहा मला झोका. बघ आता ह्याची झोका देण्याची स्टाईल. इथून दे, इथून दे, इथून दे बबली, इथं इथं धर, इथं धर आणि जोरात द्या. हा झेपते का मी? ए कसं झोका देतो तो? हो साईडला, इकडे ये वरती झोका द्यायला. साईडला लागल तुला, साईडला. जाऊ दे बाबा, ईशान काही झोका देत नाही. आता मीच एकटी झोका खेळत बसते माझी माझी. फुल एन्जॉय करते आता मी. इशू पडला. ईशान आता ते झोका, आता दे ना झोका. आता तू दिसतोय सगळ्यांना. हे बघ झोपले पहा मी मस्त झोक्यात. ईशानला काही मला झोका द्यायचा नाही. ईशानला आता त्याला स्वतःला बसायची. मला का बसवलं मग झोक्यात? तू का बसवलं मला? उठू मी? उठू का? उतरते उतरते लगेच उतरते ग बबली. चला बाबा उतरते मी झोक्यातून खाली.
गुलगे गुल.